गोरसेना बंजारा समाजाला एसटीमध्ये आरक्षण देण्याच्या मागणीसाठी गोरसेना आणि बंजारा बांधवांकडून तहसील प्रशासनाला निवेदन देण्यात आलं आहे. संपूर्ण देशभरामध्ये गोरसेना बंजारा समाजाचे सण, उत्सव, संस्कृती सारखीच आहे. मात्र अनेक राज्यात गोरसेना बंजारा समाजाला वेगवेगळ्या प्रवर्गातून आरक्षण देण्यात आलं. त्यामुळे सर्व समाजाला एसटी प्रवर्गामधून आरक्षण देण्यात यावं या मागणीसाठी प्रशासनाला हे निवेदन देण्यात आलं आहे. सोबतच वैद्यकीय प्रवेशाच्या वेळी जागा भरती करताना गोर बंजारा समाजाच्या विद्यार्थ्यांवर अन्याय झाल्याचा आरोप देखील करण्यात आला आहे आणि त्यामुळे प्रशासनाला याची चौकशी करून न्याय देण्याची मागणी करण्यात आली आहे.
आज गोरसेनेच्या वतीने गंगाखेड तहसील कार्यालय येथे आज गोर बंजारा संपूर्ण बंजारा समाज या ठिकाणी आम्ही तहसीलदारांना निवेदन देत आहोत की या भारत देशामध्ये गोर बंजारा समाज हा विविध राज्यामध्ये या बंजारा समाजाची संस्कृती, सण, ते उत्सव सर्व सारखे असूनसुद्धा वेगवेगळ्या राज्यामध्ये आमच्या या गोर बंजारा समाजाला वेगवेगळ्या चालीरीती म्हणजे वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये टाकलेले आहेत. आज महाराष्ट्रामध्ये बंजारा समाज हा विमुक्त जातीमध्ये मोडतो, कर्नाटकमध्ये SCमध्ये मोडतो, आंध्र प्रदेशमध्ये STमध्ये मोडतो. त्याचप्रमाणे आमचीसुद्धा अशा भारत सरकारला एक विनंती आहे की त्यांनी महाराष्ट्रामधील जे काही गोर बंजारा समाज आहेत त्यांनी आमच्या समाजाला, जे की आज विमुक्त भटक्या जमातीमधले आहेत, ऊसतोड कामगार जास्तीत जास्त बंजारा समाजातील लोक ऊस तोडायला कामगार जातात, रोडचे काम, रस्त्याचे कामं असतील, विविध कामं हे गोर बंजारा समाजातील आमचे समाज करीत आहेत. म्हणून शासनाला अशी आमची विनंती आहे की त्यांनी या महाराष्ट्र राज्यामधील गोर बंजारा समाजाला एकाच ST जातीमध्ये समाविष्ट करून त्यांना न्याय देण्याचं काम करावं. नुकत्याच काल या MBBS आणि BAMS, BHMSची जी यादी नुकतीच जाहीर झाली, त्या यादीमध्ये आमच्या समाजावर खूप मोठा अन्याय झालेला आहे आणि या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी गोरसेना रस्त्यावर उतरलेली आहे. कालच्या नुकत्या यादीमध्ये 312 जागेवर बोगस राजपूत भामटा नावाचे लोक घुसखोरी करून अवैधरित्या जातीचे वैध प्रमाणपत्र करून ही प्रवेश प्रक्रियेमध्ये अवैधरित्या प्रवेश मिळवलेले आहेत. ही प्रवेश प्रक्रिया रद्द करण्यात यावी, अन्यथा गोर सेनेच्या वतीने या महाराष्ट्रामध्ये आंदोलन आणि रास्ता रोको आम्ही म्हणजे केल्याशिवाय राहणार नाहीत. ही जी प्रक्रिया झालेली आहे प्रवेश प्रक्रिया, ही प्रवेश प्रक्रिया रद्द करून जात ज्यांनी ज्या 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 अधिकाऱ्यांनी जात वैधता प्रमाणपत्र दिले आहेत या अधिकाऱ्यांना घरी बसवण्याचं काम हे गोरसेनी करणार आहेत. म्हणून या तहसीलमध्ये आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तहसीलदार, प्रत्येक जिल्हा कलेक्टर ऑफिसमध्ये आज गोरसेनेच्या वतीने जाहीर निवेदन देण्यात येत आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
आज आम्ही गंगाखेड तहसीलमध्ये निवेदन दिलेलं आहे की नंगारा भवन आमचा जे गोर समाजाचा आता पोहरागडमध्ये होणार आहे, त्याचा उद्घाटन होणार आहे, तिथे PM Modi येणार आहे. पण PM मोदींनी येण्याच्या अगोदर आम्ही हे जे काही निवेदन देत आहोत त्याची थोडी पडताळणी करून, त्याच्यावर काही विचारविमर्श करून त्याच्यावर काहीतरी न्याय द्यायचा प्रयत्न करावा. अन्यथा त्यांनी जर असं झाले तर कुठं ना कुठं आम्हाला काही ना काही गोष्टी कराव्या लागतील आणि ते त्याची जिम्मेदारी पूर्णपणे PM Modi आणि सरकारला घ्यावी लागेल. पाहायला गेलं तर आपल्या इथं नाही नाही म्हणलं तर मागच्या फक्तच जवळपास 10 वर्षापासून सरकार असूनसुद्धा एकच गोष्टीमध्ये नुसतंच MBBS किंवा BHMS ह्याच गोष्टीमध्ये घुसखोरी झालेली नाही, तर पोलीस भरती आहे, पोलीस भरतीमध्ये आहे, तलाठीमध्ये आहे, प्रत्येक MPSC UPSCच्या सुद्धा परीक्षेमध्ये घुसखोरी झालेली आहे. ही पूर्णपणे ह्याच्यावर SIT लागू करावं ह्याचं निवेदन आम्ही पाठीमागं दिलेलं आहोत. त्याची पण पडताळणी करावी. प्रत्येक वेळेस आम्ही निवेदनच देत आहोत पण त्याच्यावर कोणीही ॲक्शन घेत नाही. जर त्यांनी ॲक्शन घेत नसतील तर आम्ही स्वतः ह्याच्यावर काही ना काही दुसरा पर्याय काढणार आहोत, आंदोलन.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी अबोली जोशी, DLP news, Gangakhed.